नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सिंधुबाई विठ्ठलराव आदोडे यांचे निधन. परळी वैजनाथ, जिल्हा बीड येथील भीमनगरमध्ये वास्तव्यास असलेले डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या चळवळीतील ज्येष्ठ नेते स्मृती यांच्या धम्मपत्नी सिंधुबाई विठ्ठलराव आदोडे यांचे दिनांक 28 जुलै 2024 रोजी वृद्धापकाळाने परभणी येथील त्यांची मुलगी वर्षा देवानंद वाकळे यांच्या निवासस्थानी दिनांक 28 जुलै 2024 रोजी वृद्धापकाळाने निधन झाले. कालकथित सिंधुबाई आपले पतीसोबत सामाजिक कार्यासाठी त्यांना नेहमी साथ देत असत. समाज बांधवाबरोबरच रुग्णांची सेवा, वृद्ध महिला, गरजूवंत, दुर्बल यांचे आधारस्तंभ, अनाथाचे पालकत्व स्वीकारून सामाजिक बांधिलकीचे कर्तव्य त्यांनी पार पाडले. त्याकाळी बहुजन समाजाचे आदोडे कुटुंबीय आधारवड होते. सिंधुताईंनी वृद्धावस्थेतील शेवटचा काळ आपल्या वर्षा या मुलीकडेच घालविला. विशेष म्हणजे त्यांच्या नातू वैभव देवानंद वाकळे यांनी आपल्या आजीची वृद्धावस्थेची शुश्रूषा अहोरात्र केली. शेवटी सिंधुबाईंनी आपला अखेरचा श्वास जावई देवानंद वाकळे यांच्या घरीच सोडला. निधन समयी त्या 68 वर्षाच्या होत्या. त्यांच्या पश्चात अविनाश, मनीष, ज्योती, वर्षा, शीतल अशी दोन मुले, तीन मुली, सुना, नातवडे, पुत्रवडे असा मोठा परिवार आहे. परभणी येथील पत्रकार देवानंद शंकरराव वाकळे यांच्या त्या सासू होत्या.